हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, आज गौरी येऊन दुसरा दिवस आहे बघा. आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तर आमचा सकाळीच पुरणपोळीचा नैवेद्य ती झाला आणि गौराईला पण दाखवला. आणि बघा आता संध्याकाळची वेळ झाली, आज सगळीजण महालक्ष्मी बघायला येतात, म्हणजे गौरी बघायला येतात घरोघरी, बारकी पोरं हे. पण आम्ही म्हटलं की उद्याच्याला दोरं घेताना जावावं. मी आज मेकअप केला कारण मला रील्स बनवायची होती, त्यामुळे मी मेकअप केला होता. तर चला तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आम्ही मांड मांडवणी ती केली सगळी. इकडे दादा चारा लागले सानूला, माहीला भूक लागली, आता झोपतेले ते आपण. इकडे बघा महालक्ष्मींचं सगळं सामान ठेवलं, खेळणं फराळीचं ते सगळं ठेवलं आम्ही आता. हे बघा, हे बघा दोन गाई, इथं सगळं फराळीचं आहे, त्याच्यावर छोटी छोटी खेळणं ठेवलेत.
वरा वरा हिंडतोय सकाळ.
इथं फळं धान्य. आज सकाळी स्वयंपाक बनवला होता, तिथं नैवेद्य दाखवला. बघा असं भाऊजी कामावरून आलेत, आता जेवायला बसलेत. आदित्य जेवण आहे काय? आदित्य भूक लागली त्याला. आई तेवढा नाही तर बघा, आई गेलेत महालक्ष्मी बघायला, म्हणजे गौराई बघायला गेलेत सगळ्यांच्या घरी. हळदी कुंकू लावून येते म्हणल्या. बरं म्हणलं आम्ही उद्याच्याला जातो.
खाऊ दे, तू काय समजा खाणार आहे?
हातरून केलं बघा, सानू झोपल म्हणून लवकर रडत होती, झोपल आता हे जाऊन झोपलेत त्याच्यावर. तर मित्रांनो आज बघा महालक्ष्मी येऊन तिसरा दिवस आहे आणि आज की नाही दोरं घ्यायचं चालू आहे बघा. बायका आले त्या बाहेर, दोरं घ्यायचं चालू आहे. मी एक दोरा बांधला, हे बघा इकडच्या साईडला
म्हणा बायका येऊन बसले
दोरा बांधून घेतला आम्ही. काय नाही होत. इकडे बघा दोरं बांधलं आहे की नाही. आत्या माव आल्या बघा आणि आई ताई गेल्या तर भाभींना बोलवायला. ना का चिली पिलींनी कसं लावलंय,
इथं बायकाच मिळत नाही त्या म्हणावं काय करायचं.
त्यांना नादी लावलंय बघा कसं कुरकुरा आणून.
आता मिळा का बाई? रानोई.
कवा यायचं? बिगी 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 बिगी
आल्या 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 भाभी बी आल्या.
काकू बिगी बिगी म्हणलं
घेतलं दूर.
चाललंय या.
आत येते असं जरा.
या असं सगळं.
दोरा घेतलं बघा आता. पाच बायका गोळा झाल्या. आई लावते त्या हळदी.
तुझ्या दिलतं गेल्या वेळेस मग घे की. हा. हा, जरा हात लावला का?
हा.
हा.
ए, तिकडं संध्या इकडं व्हायचं होतं तुम्ही.
इकडं
बरं राहू द्या, असू द्या मध्ये काय होतं.
काय म्हणायचं?
राजलक्ष्मी आली नगरात, घ्या पदरात.
लक्ष्मी आली नगरात, घ्या पदरात, घेती राणी कुणाची?
किती राणी कोणाची?
महादेव बोडरे यांची.
चांगलं मोठं नाव घे की तिने चांगलं शूटिंग काढायला आली. घे नाव घेऊ नवऱ्याचं.
हा, घे नाव, नाव घे, घे की नाव. आता काय असतं ते.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून,
तीच ऐकून आलो आम्ही अगं सगळीकडे.
हा, असू द्या.
बर घे.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महादेवरावांचं नाव घेते सर्वांचा मान राख.
बर बर, असू द्या.
हा, तुळशीच्या पाया पड.
अ कशा झाल्या त्या सांगा आता.
छान झाल्यात हो
झाले ते का?
आवडल्या का?
महालक्ष्मी, मस्त झाल्यात, आवडल्यात साड्या, छान नेसवल्यात.
होय.
हा, छान झाल्यात ग.
झाले ते ना.
हा, छान झाले.
आताच घरनं आली, दिदीनं लावलं, दिदीला द्या पाठवून आता.
होय होय.
हा अगं.
दोरा घेतलं बघा, महालक्ष्म्यान पुढं ठेवलं.
हम्म.
आता ताई आणि मी आमच्या आईंच्या आणि दादाच्या पाया पडणार आहे.
उभा राहता काय दोघं?
रावा मग आम्ही दोघे बी पडतो.
टावेल का बसला बाया तसा आता लवकर एक पोरगं झालं म्हणजे
अय गो, काय खाते ताटात ओतून मला?
कुरकुर मग.
हम्म, खाऊ खाती.
अरे
पोरांना चुकवून मागच्या दाराला निघाले बघा. आता म्हणलं आम्ही पण येतो हळदी कुंकू बघून, म्हणजे लावून. इथं आली बघा नाईक नवरे काकूंच्या घरी. चला जाऊया. लावती की वा काकू?
ये इथं खाली.
हम्म. हे ए.
ए बाई गप.
तुला कळतं का काय ते काय?
अरे
युट्यूब स्टार झाली म्हणले शायनिंग करते का?
तुला पुन्हा का काय म्हणतो
काल लावली होती,
काय
का?
काल सगळे आले होते.
काय लावलं चकुले ते पाठीमागे?
कुठलं ते होय.
कवर आहे वे. मी म्हणतो ही नाही, प्रिंट करूनच लावलं.
हम्म. तुमचं
अहो तिला ती युट्यूबला लावतो.
काकू या बर का. हम्म?
शायनिंग करते.
सुदामती काकूंच्या घरी आलो बघा. हे बघा त्यांच्या महालक्ष्मी. ह्या वेळेस इकडच्या घरी त्या माळाला जोरात तयारी केली. हा काकू नाही ते काय घरी? बाहेर या किंवा काकू.
केला.
हा
मी स्वयंपाक करून गेलते, भाकरी केल्या, परत त्यांना भात केला शेवाळ्याचा, भाजी केली.
तुम्ही का येता आमच्याकडे?
अजून कुठेच मी फिरले नाही.
आम्ही पण आत्ताच फिरायला लागलोय.
दूर घेतलं आमचं घ्यायचं इथं आता.
हा अनुच्या घरी आलोय बघा आता, माहीच्या मैत्रिणीकडं.
होय, राजनं बघितलं असं.
हे बघा अनुच्या घरच्या.
पूनमच्या घरी आलोय बघा आमच्या वैभूच्या मैत्रिणीकडे. कशी लपून आत गेली आता.
कोण आहे?
हे बघा इकडं महालक्ष्मी.
अगं पडशील की थांब, देव बाप्पा जायला बघायला परत तिकडे बघायला जाऊ.
साधना वहिनी यायची म्हणून काय झालं हो?
मामी आमचा होय हो मामी, ते भाऊला उचलून वर तिकडे ठेवून तिकडे तिकडे होय हो,
कुठे आले? आता आल्यात तुम्ही बोल, कुठं बघितली?
मी आता येऊन उभा राहिली.
तिला उचलून तिकडे ठेव, ते
ये बाई इकडे ये.
साडी नेसते
बघायचं या.
तनु इकडे इकडे या पाप.
आता जाते का तरी इथनं डोकवून पडशील, डोकवती डोकवती जा.
इकडे इकडे.
काय दोरा पाच मिनिटं
हम्म.
शिकवा की मामी. हा
अं, काय म्हणते राजलक्ष्मी काय?
राजलक्ष्मी. हा.
हा, राजलक्ष्मी आली पदरात ना, घ्या नगरात आली पदरात ना.
हा. हम्म, राजलक्ष्मी आली नगरात, घ्या पदरात.
राजलक्ष्मी आली नगरात घ्या पदरात, राणी कुणाची?
रामचंद्र राघवांची देते राणी कोणाची?
सगळ्या राणी
नाव घ्या आता एक.
सगळ्यांची सांगा की.
ए नाव घ्या एक आधी.
मी
हम्म.
नाव असतं का बरं?
मोठ्यानं घ्या.
ह्यांनी घेतलं होतं का?
हो.
द्या ना.
ते भाऊजींनी बसले. होय. नाव काय ध्यानात यायचं नाही माझ्या लवकर.
नाही नाही, किती लवकर.
साड्या कोण नेसले ते? कोण नेसले?
छकुली दीदी.
ये मागच्या महिन्यात लक्ष्मीने दिलेलं.
होय.
येईल का द्यायला?
हम्म.
बिस्किट चहा चहा ठेवत नाही का बिस्किट?
सासू सासरे मायाळू, दीर माझा हौशी, रामचंद्रांचं नाव घेते महालक्ष्मीच्या दिवशी.
छान छान छान.
ऐकू गेलं नाही तर मोठ्यानं घ्या.
दीर माझा हौशी म्हणल्यावर दीक्षा खायचं दुखलं.
दुखणारच की का नाही दीक्षा?
मग
चला आता दे- कुठं तुळशीच्या पाया पडू, देवाच्या पाया पडू?
आधी देवाच्या पाया पड, पुन्हा तू आता देवाच्या.
हा.
वा.
सचिन नानाच्या घरी आलो बघा. सचिन नानांनी लय वेळा निरोप दिलता घरी येऊन सगळ्यांनी या म्हणून. एकदाच आलं बर का. हे बघा मस्त केलंय बर का. मावळं पण मस्त केल्यात. एक महिना बदला ह्याला. पुढच्या वर्षी जरा लवकर करा.
हे बघा, नाव ठेवायच्या कार्यक्रमामध्ये घुगऱ्या पण ठेवलेल्या आहेत त्या. मस्त केलाय बरं का सचिन नाना.
आली तरी मी तुला काम देणार, कर म्हणणार, तुला करायचं येऊन जाऊन कर.
हा हा हा.
ती परत दादा म्हणलेत मला.